Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण समाजसुधारक नावाने एक सिरीज चालवली आहे. त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही समाजसुधारक आहेत त्यांच्याबद्दल पाहायचं आहे. त्यामध्ये आपण महिला समाजसुधारक आहे, त्या महिला समाजसुधारक आहे त्यांचं योगदान काय काय आहे आणि त्या परीक्षाभिमुख गोष्टी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपण गोष्टी समजून घेतल्या. आणि आतासुद्धा आपण काय करणार आहोत तर परीक्षाभिमुख, मी डिटेल नाही म्हणत आहे, मी परीक्षाभिमुख म्हणत आहे. म्हणजे कसं तर परीक्षेमध्ये काय महत्त्वाचं आहे त्या दृष्टीने आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे यांच्याबद्दल आज येथे बघणार आहोत. तर मित्रांनो, मी इथे तुम्हाला एक शब्द वापरला आहे परीक्षाभिमुख. असं का वापरले, कारण काय आपण बघतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे किंवा कुठलेही समाजसुधारक घ्या, ते समाजसुधारक म्हणून त्यांचं एक थोर नाव जर असेल तर विचार करा की त्यांचं जे कार्य आहे ते किती महत्त्वाचं असेल. आणि त्याच का कार्यामध्ये आपण जर बारीक सारीक गोष्टी सगळ्या विचारात घेतल्या तर त्यांचं समाजसुधारकांचं कार्य संपणारं नाही आहे. म्हणून इथे परीक्षेमध्ये नेमका काय अप्रोच असतो त्या दृष्टीने आपण आज इथे बघणार आहोत. नाहीतर तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल अभ्यासा, त्यांच्याबद्दल इतकं डिटेल आहे, इतकं भरभरून आहे की आपण त्यांचे जे काही मूल्य आहेत, नीतितत्व आहेत आपण बघतो ते न संपणारे आहेत आणि जनमानसात रुजणारे आहेत, मनामनावर बिंबवणाऱ्या गोष्टी आहेत. तर पण परंतु आपण काय करणार आहोत आज फक्त परीक्षेमध्ये नेमकं काय काय मोजकं विचारलं जाते त्या दृष्टीने आपण शिकणार आहोत. तर बघा मित्रांनो, अशा समाजसुधारकांची सिरीज आपण कंटिन्यू करणार आहे आणि असे जर तुम्हाला लेक्चर पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन, यूट्यूब स्पेशल नोटिफिकेशन पाठवत असते, तर त्या तुम्हाला नोटिफिकेशन येतील. म्हणून सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल बघणार आहोत. तर सुरुवात करते. तर बघा मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी झाला. आता तुम्ही म्हणाल इथे तर सत्तावीस एप्रिल ही डेट लिहिली आहे, तर काय झालं, ज्या पुस्तकातून मी रेफर केलं तिथे सत्तावीस एप्रिल ही डेट होती. नंतर मी परत ह्या गोष्टी क्रॉस चेक केल्या, कारण सांगण्याआधी आपण जर चुकीचं सांगितलं तर एखाद्याचा मार्कसुद्धा जाऊ शकतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, गुगलवर जे आहे ते डेट तीस एप्रिल एकोणीसशे नऊ अशी आहे आणि एका बुक्समध्ये एकोणतीससुद्धा आहे. तर मी ज्या माझ्याकडे दोन तीन रेफरन्स असतात, मी दोन तीन रेफरन्स वापरते. तर आता गुगलमध्ये चेक केलं मी तर तीस एप्रिल एकोणीसशे नऊ ही डेट दाखवत आहे, म्हणून लक्षात ठेवा. तर तुम्हीसुद्धा मित्रांनो तीस एप्रिल एकोणीसशे नऊ ही डेट लक्षात ठेवा. तर कोणत्या कोणत्या ठिकाणी यांचा जन्म झाला? अमरावती जिल्ह्यातील यावली या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म झाला. यावर प्रश्न पडलेला आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी, आणि हमखास प्रश्न पडतो आणि यांच्या समाधीवर सुद्धा प्रश्न पडला आहे. जसा प्रश्न पडलेला आहे जसं वाक्य येईल तसं मी तुम्हाला सांगत जाईल. तर बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म आपण बघतो की तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी अमरावती जिल्ह्यातील यावली या ठिकाणी झाला. त्यांचं पूर्ण नाव यावर सुद्धा प्रश्न पडतो. त्यांचं पूर्ण नाव जे आहे माणिक बंडोजी इंगळे किंवा माणिक बंडोजी ठाकूर अशा दोन्ही नावाने सुद्धा त्यांना ओळखतात. तर हे त्यांचं पूर्ण नाव आहे, तर लक्षात ठेवा.
मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यांना आपण तुकडोजी असं का म्हणतो? यांचं नाव तर माणिक बंडूजी ठाकूर आहे किंवा माणिक बंडूजी इंगळे, मग तुकडोजी का? तर यांच्या नावामागे एक हिस्ट्री आहे, ते आपण बघतो की तुकडोजी हे नाव त्यांचे आध्यात्मिक गुरु होते. कोण? गुरु आडकोजी महाराज यांनी दिलं. म्हणजे ते त्यांना नावाने तुकड्या असं म्हणत असत, म्हणून तुकड्या या नावाने त्यांना लोकांनी तुकडोजी हे नाव दिलं. आणि आताच मी तुम्हाला उल्लेख केला की गुरु आडकोजी महाराज हे त्यांचे गुरु होते, म्हणजे तुकडोजी महाराजांचे गुरु होते. मग ते गुरु कसे झाले तर ते जे आजोडी होते, आजोडी म्हणजे आजोबांकडे होते आणि वरखेड अमरावतीतील म्हणजे ठिकाण आहे त्या ठिकाणी आजोडी असताना माणिकराव आडकुजी महाराजांचा त्यांच्यावर प्रभाव पडला, म्हणूनच ते त्यांचे गुरु झाले आणि म्हणून त्यांना ते काय म्हणत तर गुरु मानत असत. तसंच आपण बघतो की यांना जर विचार केला तर तुकाराम महाराजांच्या गाथेतील त्यांचे अभंग जे होते ते अभंग तोंडपाठ असायचे. राष्ट्रनिर्माण, ग्रामोन्नती आणि ग्रामकल्याण हे तुकडोजी महाराजांच्या विचारांचे केंद्रबिंदू होते. लक्षात ठेवा, म्हणजे राष्ट्रनिर्माण याच्यासाठी कशा कशा गोष्टी व्हायला पाहिजेत, काय काय करायला पाहिजे, ग्राम उन्नती कशा प्रकारे करायला पाहिजे, ग्राम कल्याण कशा प्रकारे कराय करायला पाहिजे, हे जे विचार आहेत हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचारांचे केंद्रबिंदू होते. म्हणजे कशावर त्यांचा फोकस होता असा सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. म्हणजेच आपण जर बघितलं मित्रांनो, महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासातील आधुनिक राष्ट्रसंत, भक्त, कवी आणि समाजसुधारक म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि त्यांचा कुलदैवत कोणतं होतं तर पंढरपूरचा विठोबा होता. आपल्याला माहिती आहे पंढरपूरचे विठोबा हे त्यांचे कुलदैवत होते. आता यामध्ये आणखी महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण क्लिअर. आणि तुकडोजी महाराजांनी ग्रामोन्नती आहे किंवा हे जे प्रसार माध्यम आहे त्यांचे प्रसार माध्यम काय होते की ज्याद्वारे त्यांनी लो जनजागृती केली, लोकजागृती केली, तर ते खंजिरी भजने करत असत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे खंजिरी काय असते म्हणून. तर तुकडोजी महाराजांची स्पेशालिटी होती ती आणि त्याद्वारे ती कीर्तने वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडवून आणत असत. तर मित्रांनो बघा की त्यांच्या समाधीवर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. आता समाधी कुठे आहे म्हणजे आपण बघतो गुरुकुंज आश्रमामध्ये आहे. एकोणीसशे पस्तीसमध्ये आपण बघतो गुरुकुंज आश्रमाची स्थापना त्यांनी केली होती. आणि त्यांचं देहावसान कधी झालं तर एकोणीसशे अडुसष्टमध्ये झालं, म्हणजे अकरा ऑक्टोंबर एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांचं देहावसान झालं. तर लक्षात ठेवा त्यांची समाधी कुठे आहे तर गुरुकुंज आश्रमामध्ये. आणि त्यांनी गुरुकुंज आश्रमाची स्थापना कधी केली होती हा सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर लक्षात ठेवा एकोणीसशे पस्तीसमध्ये अमरावती जिल्ह्यातील मोझरी हे ठिकाण महत्त्वाचं आहे. अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी त्यांची समाधी आहे. आणि हे गुरुकुंज आश्रम कधी स्थापन करण्यात आलं होतं? एकोणीसशे पस्तीसला स्थापन करण्यात आलं होतं म्हणून लक्ष. आणि त्यांचं जर आपण सत्कार्य बघितलं त्यामध्ये आपण बघतो त्यांनी गावोगावी आश्रमाच्या शाखा काढल्या आणि हा जो गुरुकुंज आश्रम आहे त्याच्या शाखा काढल्या. त्या शाखा काढून शिस्तबद्ध सामाजिक कार्यकर्त्यांची फळी उभारली आणि गावोगावी गुरुदेव सेवा मंडळ स्थापन केले. हे सुद्धा महत्त्वाचं आहे की त्यांनी गुरुदेव सेवा मंडळ स्थापन केलं.
मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला काय सांगितलं की मोझरी या ठिकाणी, अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी काय आहे तर गुरुकुंज आश्रम आहे. परंतु तुम्हाला तालुकासुद्धा विचारू शकतात, तर नेवासे तालुका आहे, लक्षात ठेवा. कोणता तालुका आहे? नेवासे तालुक्यामधील मोझरी येथे गुरुकुंज आश्रम स्थापन करण्यात आलेला आहे. तर आता तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या, वारंवार रिव्हिजन झाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे यांची जी ओळख आहे ती आपण ओळख बघितली. आता त्यांचं कार्य आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यांनी काय केलं तर साधू संघटना स्थापन केली. म्हणजे साधू संघटना त्यांनी कधी स्थापन केली तर एकोणीसशे छप्पनमध्ये अखिल भारतीय पातळीवर या संघटनेची स्थापना त्यांनी केली. आता ही साधू संघटना का बरं स्थापन केली तर या संघटनेच्या माध्यमातून समाजातील आपण बघतो ग्रामीण पातळीवर ज्या काही अनिष्ट ऋती रूढी परंपरा आहेत, जातीभेद आहे, अंधश्रद्धा आहे इत्यादी समाजविघातक ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींवर टीका केली. त्या गोष्टींपासून लोकांना वाचवण्यासाठी, म्हणजे आपण बघतो किती साऱ्या अंधश्रद्धा असायच्या, किती साऱ्या गोष्टी असतात. आजही आपण किती साऱ्या अंधश्रद्धा पाळतो. जर आपण आपल्या वैयक्तिक विचारा वैयक्तिक जर विचार केला मित्रांनो तर बाकी गोष्टी लक्षात घ्या. कोणतीही गोष्ट आपण सतसत विवेक बुद्धीच्या जोरावर तपासून बघत नाही. जर आपण ह्या गोष्टी म्हणजे प्रत्येक माणसाला बुद्धी दिलेली आहे, मानव म्हणून तुमचं काहीतरी अस्तित्व आहे आणि तुम्ही या जगामध्ये सगळ्यात प्रगत प्राण्यांपैकी आहे आणि तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, तुम्ही तुमचा विकास करू शकता. तरीसुद्धा आपण बुद्धीच्या जोरावर काहीच गोष्टी तपासून बघत नाही. जसं कोणी सांगितलं तशा गोष्टी फॉलो करत जातो. यालाच आपण अंधश्रद्धा असं म्हणतो. म्हणजे श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नको. तर हे जे आहे ते जनमानसामध्ये रुजवण्याचं काम जे आहे, जनजागृती करण्याचं काम जे आहे ते कोण केलं? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलं. अनिष्ट रूढी परंपरा त्या पारंपरिकरित्या चाललेल्या होत्या, चालत आल्या होत्या, त्या सगळ्यांवर टीका ज्यांनी केली, जातीभेद आहे, अस्पृश्यता आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींवर काय केलं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना महाराजांनी जनजागृती करून टीका, म्हणूनच त्यांनी एकोणीसशे छप्पनमध्ये साधू संघटनेची स्थापना केली होती आणि स्वतः या संघटनेचे ते पहिले अध्यक्ष होते. अध्यक्षसुद्धा विचारतात की तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की साधू संघटना कुणी स्थापन केली होती आणि त्याचे पहिले अध्यक्ष कोण, तर लक्षात ठेवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी साधू संघटनेची स्थापना केली होती आणि त्याचे पहिले जे अध्यक्ष होते ते कोण होते? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच होते. तसंच आपण बघतो त्यांनी एकोणीसशे तीसमध्ये सत्याग्रहामध्ये सुद्धा भाग घेतला होता. सत्याग्रह म्हणजे सविनय कायदेभंगाची चळवळ आपण बघतो एकोणीसशे तीसपासून सुरू झाली होती आणि त्यामध्ये त्यांनी प्रबोधनाचं कार्य केलं. आणि हे जे प्रबोधन आहे हे प्रबोधन घडवून आणण्यासाठी त्यांनी काही गीतांची रचनासुद्धा केलेली आहे. त्यामध्ये आपण बघतो की पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, त्याच्यानंतर भक्त बनेंगी सेना, उठो जवानो, करके बताओ, कहने के दिन गए, म्हणजे अशा प्रकारे काही गीतं होते. त्याद्वारे त्यांनी लोकजागृती केली आणि तरुणांची जी मन आहे ते तरुणांची मने जिंकली. आणि तसंच आपण बघतो की त्यांनी एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंगामध्ये आणि एकोणीसशे बेचाळीसच्या भारत आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आणि सविनय कायदेभंगाच्या काळात त्यांना महात्मा गांधीजींची म्हणजे स्नेह जोडला. तसंच तुकडोजी महाराजांचा सं म्हणजे संबंध आपण बघतो गुलजारीलाल नंदा यांच्यासोबत त्यांनी भारत सेवा समाजाचं सुद्धा कार्य केलं. म्हणजे भारत सेवक समाज आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे पाचमध्ये गोपाळकृष्ण गोखले त्यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली होती. त्याचबरोबर आपण बघतो मित्रांनो एकोणीसशे तीसमध्ये मी तुम्हाला सांगितलं सविनय कायदेभंगामध्ये त्यांनी सक्रिय भाग घेतला होता. तर एकोणीसशे छत्तीसपर्यंत आपण बघतो त्यांचा सहवास वाढत गेला. जसा जसा सहवास वा वा सहवास वाढत गेला तसं गांधीजींसोबत त्यांना इतर लोकांच्यासुद्धा सहवास मिळाला. त्यामध्ये कोण तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू आहेत, मौलाना आझाद आहे इत्यादी लोकांचा सुद्धा सहवास त्यांना लाभला. आणि त्यांचे काही प्रसिद्ध वाक्य आहेत जे मी इथे नोट केले आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो, आणि खूप सुंदर वाक्य आहेत. आणि महिला व तरुणांच्या उन्नतीचे कार्य करण्यासाठी त्यांनी आपण बघतो की समाजव्यवस्था आहे, कुटुंब व्यवस्था व राष्ट्रव्यवस्था ही स्त्रीवर अवलंबून असल्याने त्यांना दास्यात किंवा अज्ञानात ठेवणे हे अन्यायकारक आहे असं त्यांनी म्हटलं होतं. तर यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, काय सांगितलं, कुटुंब व्यवस्था. कुटुंब व्यवस्थेमध्ये आपण बघतो आपल्या घरामध्ये जेवढे बाबा महत्त्वाचे असतात तेवढे आईसुद्धा महत्त्वाची असते. दोन्ही गोष्टी इक्वल पाहिजे. जेवढं पुरुषाला महत्त्व आहे तेवढंच स्त्रीलासुद्धा महत्त्वाचं आहे. आणि कुटुंब जर म्हटलं तर स्त्री आणि पुरुष समानता असलीच पाहिजे. तर आपण बघतो ताराबाई शिंदेंनी ह्यासुद्धा गोष्टी त्यांच्या स्त्री पुरुष समानता या तत्वातून काहीतरी गोष्टी नमूद केल्या, त्यांनीसुद्धा या गोष्टींवर प्रकाश टाकला होता असो. तर आपण बघत होतो की इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. त्यांनी काय सांगितलं आहे की समाजव्यवस्था आहे, कुटुंब व्यवस्था आणि राष्ट्रव्यवस्था ही स्त्रीवर अवलंबून आहे. आणि हे वाक्य कसं आहे तर पुरेपूर खरं आहे. आपण बघतो जर स्त्री कुटुंबामध्ये नसेल तर ते कुटुंब कसं असू शकते एक विचार करू शकता. तर त्याचप्रमाणे समाजामध्ये स्त्रिया नसेल, एक तुमची बहीण नसेल, आई नसेल किंवा ह्या गोष्टी नसेल तर पुरुषप्रधान संस्कृती कशी असेल तुम्ही विचार करू शकता. म्हणून जेवढं पुरुषाला महत्त्व आहे तेवढं स्त्रीलासुद्धा समाजामध्ये तेवढंच महत्त्व आहे. तर मित्रांनो समाज सुधारणा कशी घडत असते हे आपण म्हणजे ह्या काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करते. ज्या काळामध्ये जे काही लोकं असतात त्यांना त्या गोष्टी आपण बघतो की त्यांच्यावर अन्याय होत असेल किंवा त्या गोष्टी त्यांच्या मनावर बिंबत असेल तर कुठेतरी असं चित्र त्यांनी पाहिलं असेल आणि असं व्हायला नको असे विचार ते मांडत असतील तर त्यातून समाज सुधारणा घडून येते. म्हणजे प्रबोधनाचं काम ते करत असतील, त्यासाठी ते प्रयत्न करत असतील तर समाजसुधारक आपोआप घडत असतो त्या वातावरणामध्ये. फक्त विचार जे आहेत ते सन्मार्गी असायला हवेत. म्हणूनच आपण बघतो मित्रांनो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या काळामध्ये स्त्री दास्यत्व हे जास्त प्रमाणात त्यांनी बघितलं असेल आणि त्यांच्या विचारातून ह्या गोष्टी त्यांनी काय केल्या तर जनमानसांपुढे आणल्या असतील. तर आता समोर आपण बघतो ज्याप्रमाणे मित्रांनो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी महिलांबद्दल विधान केलं त्याचप्रमाणे त्यांनी तरुणांबद्दल सुद्धा विधान विधान केलं. आता तरुणांबद्दल विधान त्यांनी काय केलं तर तरुण हे राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आहे, ते बलोपासक बनले तर समाज व राष्ट्राचे रक्षण संरक्षण करू शकतील. हे वाक्य अगदी आणि पुरेपूर खरं आहे, आजही ते उपयोगी पडतं. आणि तसंही आपण बघितलं मित्रांनो जगामध्ये आपण बघतो भारत असा देश आहे ज्याची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतच आहे आणि ही लोकसंख्या आहे त्यामध्ये प्रामुख्याने आपण बघितलं की तारुण्य आहे, तारुण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे. आणि तारुण्य म्हटलं की एक सळसळतं रक्त असतं, त्यामध्ये आपण बघतो की काहीतरी नवीन कल्पना किंवा नाहीतरी काहीतरी नवीन गोष्टी करण्याची जी असते ना ती काय असते तर शक्ती असते. फरक परंतु फरक असा आहे की त्या सगळ्या गोष्टी सन्मार्गी लागल्या पाहिजेत. यासाठी तरुणांना जे काही विचार आहेत ते विचार काय झाले पाहिजेत, त्यांच्यामध्ये स राष्ट्राचे किंवा देशाप्रती, आपल्या कुटुंबाप्रती, समाजाप्रती जे विचार आहेत ते त्यांच्या मनामध्ये काय झाले पाहिजेत, रुजले पाहिजेत. यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी महाराजांनी भरपूर बोध सांगितलेले आहेत. त्यांच्या ग्रामगीतेमध्ये भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि आपण बघतो मित्रांनो, आजचा जो तरुण वर्ग आहे तो किती बिघडत आहे. ज्याप्रमाणे आपण आपण बघतो अपडेटेड झाला हो, ज्याप्रमाणे मोबाईल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्या आहेत, यातून जेवढं चांगलं आहे तेवढं चांगलं घेता येते, परंतु हे चांगलं घेण्याची जी काही सुकल्पना आहे त्यांच्या मनामध्ये असे विचार आले पाहिजे. त्यासाठी कुठेतरी एक आपण बघतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा एक उपदेश केलेला आहे युवकांसाठी स्पेशल, की युवकांनी नीतिमान असायला हवं, सुसंस्कृत बनायला हवं. त्यांनी कोणत्याही गोष्टी असो त्या सतसत विवेक बुद्धीच्या जोरावर तपासून पाहायला हव्यात. आपण बघतो आजचा तरुण बिघडत आहे, परंतु त्यामागे जर कोणाचे जे विचार आहेत, म्हणजे एका सुकल्पनेवर आपण जर जगलो, एखाद्या सुविचारांवर जर आपण जगलो तर नक्कीच देशाच्या समाजाच्या उपयोगी ते पडणार आहे. म्हणून तरुणांनी सुद्धा काय व्हायला पाहिजे, नीतिमान व्हायला पाहिजे, सुसंस्कृत. तर आपण बघतो मित्रांनो, तुकडोजी महाराजांनी यापुढेही जाऊन त्यांनी व्यायामाचं महत्त्व समजून सांगितलं आहे. आता सध्याच्या घडी घडीला जर आपण बघितलं तर आतापर्यंत आता मोठमोठ्या ज्या काही बिमाऱ्या आहेत त्यापेक्षाही ज्या आहेत तर लवकर अचानक हार्ट अटॅक आहेत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, असे जे रोग आहेत ते आपल्याला दिसत नाहीत परंतु असतात आणि अचानक उद्भवतात आणि अचानक माणूस दगावतो, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आणि कुठेतरी आपण बघतो ऑक्सिजनचा पुरवठा आहे किंवा शरीराची जी काही क्रियात्मक गोष्टी असतील त्या व्यवस्थित घडून येत नाहीत, तर त्याच काळी कुठेतरी कोणीतरी काहीतरी गोष्टी लिहून ठेवल्या आहे. त्या त्यामध्ये आपण बघतो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत, यांनी व्यायामाचं महत्त्व त्या काळी काय केलं होतं तर प्रकर्षाने त्यांनी व्यक्त केलं होतं. त्यासाठी त्यांनी आदेश रचना या ग्रंथाची काय केली होती, रचना केली होती. तर आदेश रचना या ग्रंथामध्ये त्यांनी व्यायामाचं महत्त्व लोकांना समजून सांगितलं आहे की व्यायाम का शरीरासाठी गरजेचा असतो, तर त्याचं महत्त्व त्यांनी समजून सांगितलं आहे. याचबरोबर त्यांनी जे काही तरुण असतील, तरुण पिढीला सांगितलं आहे किंवा लोकांना सांगितलं आहे की व्यसन करू नका, व्यसन करू नका, कारण त्याचासुद्धा कुठेतरी एक शारीरिक, मानसिक, कुटुंबावर, समाजावर परिणाम होत असतो. कारण व्यसन जे आहे ते नक्कीच एका वाईट गोष्टीचा आपल्याला काय करतो, वाईट गोष्टी आपल्या मनामध्ये भरतो आणि त्यामुळे व्यसनामुळे जे जीवन असते ते जीवन कसं होते तर नक्कीच विपरीत परिणाम आहे तो आपल्या शरीरावर होत असतो. तर म्हणून त्यांनी सांगितलं. आणि शरीर जर खराब असेल, निरोगी नसेल, ते जर निरोगी नसेल तर निरोगी विचार तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. तर मित्रांनो, वि व्यसन जे आहे ते व्यसन करू नका असं जे आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा सांगितलं होतं. ज्याप्रमाणे मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंगामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे त्यांनी देशाच्या चळवळीमध्ये म्हणजे चले जाव चळवळ होती, त्यामध्ये छोडो भारत आंदोलन होतं एकोणीसशे बेचाळीसचं, त्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तुरुंगवाससुद्धा भोगला आहे. त्यामध्ये त्यांनी एक गीतसुद्धा गायलं होतं.
आते हे नाथ हमारे हे त्या गीताचे बोल होते आणि हे गीत जे आहे ते युवकांसाठी स्फूर्तिस्थान आपण बघतो ते ठरलं आणि त्यातून युवकांना प्रेरणा मिळत गेली. त्याचप्रमाणे त्यांनी जी सुरुवात होती त्यांची छोडो भारत म्हणजे चले जाओ आंदोलन आहे त्याची सुरुवात कुठून केली होती तर यावली हे ठिकाण आहे, चिमूर आहे, आष्टी आहे, या ठिकाणाहून त्यांनी चले जाओ म्हणजे छोडो भारत आंदोलनाची सुरुवात केली होती. हा प्रश्न पडलेला आहे, पी एस आय मुख्य दोन हजार तेराला हा प्रश्न पडलेला आहे. म्हणजेच त्यांनी चले जाओ चळवळीमध्ये सक्रिय भाग घेतला होता आणि यासाठी त्यांना तुरुंगवास भोगावा लागला होता. आणि तुरुंगवास जेव्हा भोगत होते त्यावेळेस त्यांनी सुविचार स्मरणी हा ग्रंथ लिहिला. म्हणजे तुम्ही एक गोष्ट विचार करा मित्रांनो की एखादा माणूस तुरुंगामध्ये आहे, त्याच्यावर खूप संकट आहेत आणि अशा वेळेससुद्धा एखादा व्यक्ती सुविचार स्मरणी हा ग्रंथ लिहित असेल म्हणजे यामधून काय बोध उमटतात तुम्ही विचार करू शकता. एखाद्याची वैचारिक कल्पना कशी असू शकते किंवा एखाद्याचे वैचारिक गोष्टी कशा असू शकतात, तो एखादी व्यक्ती कितपर्यंत सकारात्मक विचार करू शकते याचं जिवंत उदाहरण तुम्ही इथे पाहू शकता. तसंच मित्रांनो आपण बघतो एकोणीसशे पंचावन्नमध्ये तुकडोजी महाराज यांनी काय केलं होतं, विश्वधर्म व विश्वशांती परिषदेसाठी ते जपानला गेले होते आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये प्रयाग येथे भरवण्यात आलेल्या विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्षस्थान जे आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भूषवलं आहे. कधी कधी प्रश्न विचारतात की याचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले, त्याचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले, म्हणून काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा की एकोणीसशे पंचावन्नमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत ते विश्वधर्म व विश्वशांती परिषदेसाठी कुठे गेले होते, जपानला गेले होते. जपान हे नाव बदलून देतात कधी कधी, काय होते आयोग काय करतो, जपानचे नाव असताना ते बदलून देईल, दुसरंच टाकेल, रशियाला गेले होते, अमेरिकेला गेले होते, असं सुद्धा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचा जो रशियाचा प्रवास आहे ना, तर त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा अमेरिकेचा प्रवास असा प्रश्न पडलेला आधी, म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करते की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत ते विश्वधर्म आणि विश्वशांती परिषदेसाठी कुठे गेले होते, जपानला गेले होते. आणि आपण बघतो की त्यांनी प्रयाग येथे काय केलं, एकोणीसशे सहासष्टमध्ये भरवण्यात आलेल्या विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्षस्थान त्यांनी भूषवले. तर मित्रांनो आणखी एक प्रश्न पडू शकतो, तर तुकडोजी महाराजांना आपण राष्ट्रसंत म्हणतो, मग राष्ट्रसंत ही जी पदवी आहे त्यांना कोणी दिली असा प्रश्न विचारू शकता. तर राष्ट्रपती भवनामध्ये तुकडोजी महाराजांनी म्हटलेली जी काही खंजिरी भवने म्हणजे भजने होती, ही भजने आपण बघतो ती इतकी जनमानसावर प्रतिबिंबित होणारी होती आणि उमटणारी होती की ते ऐकून देशाचे पहिले राष्ट्रपती जे आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना काय केलं, राष्ट्रसंत ही पदवी दिली. म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून लक्षात ठेवा. तर आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण क्लिअर करू. तसेच काही गोष्टी आहेत त्यामध्ये आपण बघतो मित्रांनो, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणजे एकोणीसशे पंचवीसमध्ये स्थापन झालेल्या नागपूर विद्यापीठास, हे एकोणीसशे पंचवीसमध्ये नागपूर विद्यापीठ स्थापन झालं होतं, त्या विद्यापीठास त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रित्यर्थ काय केलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं विद्यापीठ असं नाव देण्यात आलं आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडू शकतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आलं, तर आधी कोणतं विद्यापीठ होतं ते, तर नागपूर विद्यापीठ होतं, त्याला नाव देण्यात आलेलं आहे. आता त्यांच्या काही प्रसिद्ध आपण बघतो म्हणजे गोष्टींमध्ये आपण बघतो की सामुदायिक प्रार्थना आहे, सार्वधार्मिक त्यांची प्रार्थना आहे, त्यांचा त्यांनी पुरस्कार केला. म्हणूनच त्यांनी बघतो की त्यांनी एक सुंदर जी आहे प्रार्थना लिहिली आहे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. खूप सुंदर प्रार्थना आहे मित्रांनो. आणि या प्रार्थनेतून अतिशय देशभक्तीचे, आपुलकीचे, भावनेचे जे आहेत ते भाव उमटतात. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. नक्कीच ही प्रार्थना आपण वाचली पाहिजे. तर मित्रांनो, आता आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची साहित्य रचना काय काय आहे त्यावर सुद्धा प्रश्न पडतात, म्हणून त्या गोष्टी विचारात घ्यायच्या. तर बघा, ग्रामगीता आहे, हे त्यांची महत्त्वाची साहित्य संपदा आहे. तर आता ग्रामगीता, ज्याप्रमाणे ग्रामगीता आहेत ना तशा बाकीच्या सुद्धा गोष्टी आहेत. आपण बघतो बाकीच्या समाजसुधारकांच्या, जसं गीता रहस्य लोकमान्य टिळकांचं आहे, गीताईची आहे विनोबा भावेंचं आहे, जसं ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आहे. मग कधी कधी काही होतात लक्षात राहत नाहीत गोष्टी, म्हणून मी तुम्हाला क्लिअर करते इथे. तर ग्रामगीता कोणाची आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आहे. नंतर अनुभव सागर भजनावलीसुद्धा त्यांचं साहित्य आहे. सेवा स्वधर्म त्यांचं साहित्य रचना म्हणजे आहे. राष्ट्रीय भजनावलीसुद्धा त्यांची साहित्य रचना. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामगंध. ग्रामगंध म्हणजे हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रसिद्ध काव्यसंग्रह आहे आणि यामध्ये एक्केचाळीस अध्याय आहेत. चार हजार सहाशे पंच्याहत्तर ओवींचा असलेला हा ग्रामगंध प्रसिद्ध काव्यसंग्रह असून या यावर आधारित चाळीस पुस्तकंसुद्धा लिहिली गेली आहेत. त्यांची काव्यरचना जी आहे हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे मित्रांनो आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे यांच्याबद्दल परीक्षाभिमुख अभ्यास केला. मी शब्द वापरत आहे परीक्षाभिमुख, पूर्ण नाही. यांचं जीवन खूप सुंदर आहे आणि त्यांचे विचार त्यापेक्षाही सुंदर आहेत. आणि हे जनमानसात तुम्ही एखाद्या वेळेस त्यांचे कीर्तन ऐका किंवा भेटलं तर त्यांचे जे काही प्रबोधनकार असतात, आता त्यांचे जे अनुयायी म्हणू शकतो आपण, त्यांना ऐका. खूप भा चांगली भाषा म्हणजे आणि खूप सुंदर कीर्तन असतात. नक्कीच ते ऐका, तुम्हाला ऐकायला मिळाले तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल आपण बघितलं. आता आला आहे आपला प्रश्नांचा टाईम. तुम्हाला काय काय समजलं की तुम्ही किती मन लावून ऐकलं. आता तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर आले तर समजून चला तुम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल परीक्षाभिमुख गोष्टी समजल्या. तर आता तुम्हाला पाच प्रश्न विचारते, पाचही प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा किंवा एक सेल्फ ॲनालिसिस तुमच्याकडे राहू द्या, समजतील तर बघा. यामध्ये पहिला प्रश्न आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला. दुसरा प्रश्न आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे. तिसरा प्रश्न आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही पदवी कोणी दिली आणि कुठे दिली, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, तर पाचवा प्रश्न आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी व्यायामाचे महत्त्व कोणती ग्रंथरचना करून लोकांना पटवून सांगितले, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे पाचही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला यायला पाहिजेत मित्रांनो, आणि पाचही प्रश्नाची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा समाजसुधारक कव्हर करू. तर मित्रांनो, लेक्चर कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच अपडेटेड आणि नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Thank you मित्रांनो.